पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यानंतर अवघ्या 15 दिवसातच भारतीय लष्करानं मध्यरात्री एअर स्ट्राईक करत पाकिस्तानातील विविध 9 दहशतवादी तळांवर हल्ला करून ते नष्ट केले. भारतीय सेनेच्या या कामगिरीनंतर आज Kolhapur आत नागरिकांनी समाधान व्यक्त केलं.
पहलगाम इथं हल्ला झाल्यानंतर भारतीय सेना खवळून उठली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांनी कठोर भूमिका घेतली आणि आज मध्यरात्री दहशतवाद्यांच्या तळावर हल्ले झालेले आहेत. 9 ठिकाणी हल्ले झाले आहेत. पाहूया कोल्हापूरकर काय सांगतात.
9 ठिकाणी नाही, आता बरेच ठिकाणी हल्ले होतील. पाकिस्तानचे 4 तुकडे होणार आहेत. सगळ्यांनी तयार राहावा की पाकिस्तान कधीतरी ह्या जगाच्या नकाशावर होता असं आपल्याला येणाऱ्या पिढीला तुम्हाला आपल्याला सांगावं लागेल.
ते पाकिस्तानमध्ये छोट्या छोट्या संघटना ज्या त्यांनी तयार केलेल्या आहेत, भारताला काहीतरी करून डिवचायचं म्हणजे बसलेल्या एखाद्या सिंहाला डिवचल्यासारखा प्रकार झालेला आहे. त्यामुळे 100% तुम्हाला सांगतो, पाकिस्तानचा नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यासाठी आम्हाला सर्व युवकांना जे काय करायला लागेल ते आम्ही सगळीजण ताकदीनं करू.
येणाऱ्या या दिवसामध्ये जो शेजारी आम्हाला वारंवार त्रास देतोय त्या शेजाऱ्याचा बंदोबस्त करायसाठी सीमेवर सैन्याबरोबर लढायसाठी आम्ही सुद्धा सिव्हिल तयार आहे. आम्ही सुद्धा तिथे त्या ठिकाणी जायला तयार आहे. त्या ठिकाणी घुसून एकदाचा कायमचा बंदोबस्त या शेजाऱ्याचा करूया असं मी केंद्र सरकारला कळकळीची विनंती करतो.
भारतानं 9 ठिकाणी जो एअर स्ट्राईक केला आणि दहशतवादीचे जे अड्डे होते ते उद्ध्वस्त केले, ते फारच चांगले झालेले आहे. आणि इथून पुढे जर का तुम्ही भारताकडे चुकीच्या पद्धतीने बघाल किंवा चुकीच्या नजरेने बघाल तर तुमचे डोळे काढल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला नेस्तनाबूत केल्याशिवाय राहणार नाही, एवढं सूचक विधान या निमित्तानं भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी दिलेलं आहे.
भारत सरकारनं ज्या पद्धतीनं पाकिस्तानवर स्ट्राईक केला तर ते अतिशय उल्लेखनीय कार्य आहे, अतिशय अभिनंदनीय कार्य आहे. वर्षानुवर्ष आपण पाकिस्तानचे भ्याड हल्ले सहन करत होतो. इथून पुढं आम्ही पाकिस्तानचे हल्ले सहन करणार नाही, दहशतवाद्यांचे हल्ले सहन करणार नाही, जशास तसं उत्तर देऊ अशा पद्धतीची मानसिकता भारत सरकारनं यावेळी दाखवलेली आहे. या संपूर्ण सरकारच्या संघर्षामध्ये संपूर्ण पक्ष, संघटना, विरोधी पक्ष, इंडिया आघाडीसारखे विरोधी आघाडी असतील, हे सगळे भारत सरकारच्या बरोबर आहोत.
मोदी सरकारचं असू दे किंवा आमच्या भारतीय सरकार सैन्यांचं असू दे, मी सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि असेच स्ट्राईक वारंवार जर वाकड्या जर कोणी बघितलं तर त्याच्यावर करावी ही मी त्यांना विनंती करतो.
भारत मातेकडे वाकड्या नजरेनं बघाल तर तुमची गय केली जाणार नाही, असा संदेश पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी दिला आहे. त्याचबरोबर जर भारताकडे वाकडी नजर टाकाल तर आम्ही नागरिक म्हणून देखील सीमेवर जाऊन लढायला तयार आहोत, अशा या भावना यांनी Kolhapur आतल्या नागरिकांनी व्यक्त केलेल्या आहेत. या निमित्तानं भारतीय सेनेला B न्यूजचा सॅल्यूट.